संसार सागर दुस्तर भ्रांती माया पूर कैसा उतरू मी पैलपार, चिंता पडली फार देवा तू येई बा.
शादत्ता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारिता न दिसे सर्वथा देवा तू येई बा.
विद्या भव डोही पडियेलो कासावीस झालो, मोह मगरीने ग्रासिलो माझा मी विसरलो देवा तू येई बा.
शादत्ता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारिता न दिसे सर्वथा देवा तू येई बा.
आशा सुसरी तोडिती दश दिशा ओढिती, विषय विसंचळा झोंबती, दुःख मी सांगू किती देवा तू येई बा.
शादत्ता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारिता न दिसे सर्वथा देवा तू येई बा.
आ करुणा सागर लवलाही यावे वानर मोही दीन दयाळा, तुझ पाही नाम तुझे पै आहे देवा तू येई बा.
दत्ता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारिता न दिसे सर्वथा देवा तू येई बा.
आ भक्तासाठी प्रभुराज धावले, संकष्टी पावले आत्मारामानंद बोधिले, जीवन मुक्त केले देवा तू येई बा.
दत्ता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारिता न दिसे सर्वथा देवा तू येई बा.
विनंती गुरुराया स्वामी अंतर लोपाया, नाही केली तुमची सेवा त्याने जन्म गेला वाया. विनंती गुरुराया.
मी अंतरलो पाया, नाही केली तुमची सेवा त्याने जन्म गेला वाया. विनंती गुरुराया.
अपराधाला मिती नाही किती सांगू अवगुण, पापाच्या झाल्या राशी त्याची गणता करील कोण. विनंती गुरुराया.
स्वामी अंतरलो पाया, नाही केलो तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
बहुजन्मीचे काम क्रोध एके ठाई संचरलो, माय बाप साधू संत त्यांचा द्वेष मी केला, तेने करून पाप बहु मोक्ष न मिळे जीवाला, विनंती गुरुराया.
स्वामी अंतरलो पाया, नाही केलो तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
त्रिदोष माझे अंगी तेने करून मलिन झालो, गुरुवाक्य अवेरिलो माया प्रपंची भ्रमलो, मारा त्वा तारा स्वामी तुम्हा शरणागत आलो,
विनंती गुरुराया. स्वामी अंतरलो पाया, नाही केलो तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
त्रिभुवनी वेद गरजे सकळ जीवाचा तारक, तुम्हा वाचून सांगा स्वामी मारू कोणाशी मी हाक, मध्व स्वामी म्हणे सांभाळा देवा आपुले बालक,
विनंती गुरुराया. स्वामी अंतरलो पाया, नाही केलो तुमची सेवा, त्याने जन्म गेला वाया, विनंती गुरुराया.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.
ओ महासंकटी भक्ताचे रक्षण त्वा केले, दिगंबर रक्षण त्वा केले, मज विषयी कैसो बापा नेत्र झाकिले.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावे, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळा माझी लज्जा राखावी.
ओ महा महाभक्त तारिले कीर्ती मी ऐकितो, दिगंबर कीर्ती मी ऐकितो, म्हणून देवा पायापाशी अर्जी मी करीतो.
चामी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.
ओ मलेच्छ राजा हीन जातीचा नामे उद्धरिला, देवाच्या नामे उद्धरिला.
मज विषयी कैसे बाप्पा विसर तुला पडला. स्वामी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.
पतित पावन नाम ऐकुनी आलो तव द्वारा, देवाच्या आलो तव द्वारा.
झालो हिमपुष्टी, झालो हिमपुष्टी, फिरून नको जाऊ देऊ माघारा. स्वामी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.
ओ दास म्हणे देवा तुमचे न लगे मज काही, दिगंबर न लगे मज काही.
असू द्यावा प्रेम, असू द्यावा प्रेम, चित्ती आठवण पायी. स्वामी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ माझी लज्जा राखावी.